नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे शनिवार आणि नवा अन्नपौर्णिमा, म्हणजेच याला आमच्या इकडे नव्याची पौर्णिमा म्हटली जाते. त्या दिवशी चिखलाचे पांडव केले जातात आणि मुख्य दाराच्या साईडला इकडे इकडे ठेवून त्याची पूजा करून नैवेद्य दाखवला जातो आणि पुरणपोळीचा नैवेद्य असतो. त्यासाठी आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. आपल्या शेतामध्ये जे धान्य उगवलेलं असतं, गहू, ज्वारी किंवा करडई, तर ते सुद्धा आणून आपण पांडवाच्या साईडला उभं करतो. आणि त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा इथं चिखलाचे पांडव केलेले आहेत, पूजा केलेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. आणि शेतामध्ये आमच्या शेतामध्ये जे उगवलेलं आहे गहू, ज्वारी, ते सुद्धा आणून आम्ही असं दाराच्या साईडला उभं केलेलं आहे. जसे आमच्या इकडची प्रथा आहे त्या प्रथेनुसार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीला मी पुरण शिजवून वाटून ठेवलेलं आहे आणि पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. एकदा का पीठ मळून ठेवलं आणि पुरण शिजवून ठेवलं, वाटून ठेवलं की स्वयंपाक करायला वेळ लागत नाही, पटकन स्वयंपाक होतो. आणि मी सुरुवातीला थोडासा नैवेद्य करून घेतला आणि मग नैवेद्य दाखवला आणि नंतर राहिलेल्या पोळ्या मी करायला सुरुवात केली. कारण पुरणपोळीचा स्वयंपाक हा जरा जास्त असतो आणि त्यामुळं स्वयंपाकाला जरा वेळ लागतो. त्यातूनच मग हे देव बनवायचे, परत देवपूजा, बाकीचं इतरही कामं असतात आणि त्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर त्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, एका साईडला कुकर लावायचं आहे. आता इथं कुकरमध्ये मी 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ 2 पाण्यानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 4 ग्लास पाणी घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून एका शेगडीवरती आपल्याला भात शिजवून घ्यायचा. तर दुसऱ्या शेगडीवरती आपल्याला आमटीला फोडणी द्यायची आहे. बाकीचा स्वयंपाक करायला जास्त वेळ लागत नाही, फक्त पुरण शिजवायला आणि वाटायला आणि पीठ मळायला यालाच थोडासा वेळ लागतो. आता इथं पातेलं तापलं आहे तर यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर मोहरी, जिरं घालायचं. आता इथं ह्या आमटीला, कटाच्या आमटीला जरा तेल जास्त असतं, पण आमच्यात जास्त तेलाचं प्रमाण चालत नाही, त्यामुळे मी इथं मोजकंच थोडंसं तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर झणझणीत आणि चमचमीत आमटी आवडत असेल तर तेलाचं प्रमाण तुम्ही इथं जरा जास्त घ्या, म्हणजे आमटी छान लागते. आता हे जे वाटण मी यामध्ये घातलेलं आहे, या वाटणामध्ये भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा एक तुकडा आणि कोथिंबीर याची छान अशी पेस्ट करून घेतलेली होती, ते घातली. थोडीशी कढीपत्ता घातला, छान परतून घेतलं. यामध्ये पाव चमचा हळद आणि एक ते 1.5 चमचा गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा धनेपूड घातले आणि हे काळं तिखट जे आहे आपण याला येसूर म्हणतो, हे 1.5 चमचा घातले. तर तिखट जर आमटी आवडत असेल तर इथं तिखट तुम्ही वाढवू शकता.
आता हे सर्व साहित्य मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरून टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर विरघळतो. आता हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे हे आपले मसाले जळणार नाहीत. आता पाणी घातल्यानंतर छान मिक्स करायचं आहे आणि वरती जरा झाकण ठेवायचं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आमटीला आपल्याला गरमच पाणी घालायचं असतं, म्हणून ताटावरती आपल्याला गरम पाणी ओतायचं आणि 1-2 मिनिट असंच मंद गॅसवरती आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे. म्हणजे मसाल्याला पण छान तेल सुटतं आणि आमटीसुद्धा आपली चमचमीत होते. आता इथं मसाले आपले छान शिजलेले आहेत आणि तेल पण छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत हे जे पाणी मी आता यामध्ये घालणार आहे, हे आपण पुरण शिजवल्यानंतर त्या डाळीमध्ये जे पाणी निघतं ते पाणी आमटीला आपल्याला घालायचं आहे. आणि वरतून थोडंसं मी हे पुरण घातलेलं आहे, म्हणजे गोड पुरण नाही तर पुरण शिजल्यानंतर आपण थोडीशी डाळ काढून ठेवायची बाजूला आणि मग नंतर बाकीच्या डाळीमध्ये गूळ घालायचा आणि ते जे डाळ आहे ते मी वाटून यामध्ये घातलेली आहे. त्याच्याने थोडंसं दाटसर घट्ट अशी आमटी होते. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि उकळायला ठेवायचं. एक उकळी आली की इथं आमटी तयार होते. आता इथं पोळपाटावरती मी थोडंसं पीठ घातले, त्यावरती एक पेपर घातलेला आहे आणि त्याच्यावरती कपडा घातलेला आहे. आता आपल्याला पोळ्या बनवायचे. तर इथं पीठ मळून ठेवलेलं होतं, अगदी छान मऊ पीठ झालेलं आहे आणि पुरणसुद्धा छान कोरडं झालेलं आहे. असं वाटून ठेवलं की हे थोडा वेळ असंच अर्धा तास आपण वाटून अगोदर ठेवलं म्हणजे पीठ पण छान मऊ होतं आणि पुरण पण घट्ट होतं आणि पोळ्याच्या छान होतात. तर आता पुरण पोळ्या करायच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात आणि माझी पद्धत अशी आहे की मी जेवढा पिठाचा गोळा घेते त्याच्यात 1.5 पट असं पुरण यामध्ये घालते. म्हणजे माझ्या पोळ्या जास्त पातळ नसतात, थोडेसे जाडच असतात, पण भरपूर पुरण घालून माझ्या पोळ्या असतात आणि प्रत्येकाला माझी पोळी आवडते, कारण भाजलीही जाते छान व्यवस्थित आणि भरपूर पुरण असल्यामुळं खायलासुद्धा छान लागते. आपण पुरणपोळी कधीतरी बनवतो आणि त्यामुळं मग ते थोडंसं पुरण घातलं की आणि ते पातळ बनवली पोळी पातळ बनवली की मग ते खावंसं वाटत नाही. जर ज्यांना ज्यांना शुगर जर असेल तर मग त्यांनी थोडंसं पुरण घालून केलं तरीही चालतं, पण आता आम्ही कसं शाकाहारी असल्यामुळं आम्हाला गोडाचे पदार्थ जास्त आवडतात. अजिबात आमच्या इथं अंडी किंवा चिकन मटण तसलं काहीही चालत नाही, त्यामुळं सतत आमच्या इथं गोडाचं काहीतरी सारखं चालूच असतं.
पोळी छान लाटून झालेली आहे. आता याला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. इथं मी तेल लावून छान हे भाजून घेणार आहे. सुरुवातीला मी थोड्याशाच पोळ्या बनवल्या होत्या, म्हणजे आमच्यात जे कामाला बायका येतात म्हणजे भांड्याला कपड्याला, तर त्या लवकर येतात, मग त्यांना देण्यासाठी म्हणा किंवा मग आमचे सर जेवण करून शेताकडे जाणार असतात त्यांच्यासाठी थोड्याशा पोळ्या मी अशा बनवून घेतल्या आणि त्यानंतर नैवेद्य करून देवाला दाखवला आणि मग नंतर राहिलेल्या पोळ्या शेवटी केल्या. तर आता इथं आपल्याला कढी करून घ्यायचं आहे. तर मी रात्री दही भिजत टाकलेलं होतं, ते दही आपल्याला असं रवीनं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता मिक्सरवरती सुद्धा आपण हे दही फिरवून घेऊ शकतो, पण रवीनं हलवलेलं जे ताक असते त्याची चव जरा वेगळीच असते, त्यासाठी मी जास्त करून तर रवीनंच हलवते. आता इथं ताक आपलं तयार झालेलं आहे. तर यामध्येच आता मी अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि हळद मीठ घातलेलं आहे थोडंसं, आणि हळद पण इथंच घालायची आणि थोडंसं तिखट घालायचं. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची थोडीशी ठेचून यामध्ये घातली तरीही चालते. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर इथं पातेलं गरम झालेलं आहे, यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे, थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि आता कढीपत्ता थोडासा घालायचा आणि फोडणी द्यायची. आता यामध्ये थोडीशी अर्धा चमचा साखर घातली तर कढी छान, थोडंसं पाणी घालायचं आणि 1 मिनिटच आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग हे कढी फुटू शकते. आता कोथिंबीर घातलेली आहे आणि आता ही कढी आपली छान तयार झालेली आहे. आता याला आपल्याला उतरवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला कुरडी पापड काढायचे आहे. तर तेल आपलं छान तापलेलं आहे. आता इथं मी ह्या तांदळाच्या पापड्या आहेत, त्या तांदळाच्या पापड्या आहेत, ह्या फुगून एकदम डबल होतात आणि ह्या कुरड्या आहेत. कुरड्या पापड असे भरपूर असं तळलं जातं आज. आमच्या घरी आम्ही जास्त माणसं नाही, त्यामुळे मी थोडं थोडंसंच तळलेलं आहे आणि तळलेलंही जास्त आमच्या घरी कोणी खात नाही, त्यामुळे थोडंसं मी तळलेलं आहे. कुरडी पापड झाले तळून. आता आपल्याला भजी काढायची आहे. तर भजीसाठी इथे मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा ओवा थोडासा हातावरती असा चोळून घातलेला आहे, लाल तिखट घातलेलं आहे थोडंसं अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि इथं लसणाची पेस्ट मी थोडीशी घातलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हा जो मसाला आहे गरम मसाला, हे छोटेसे पॉकेट असे मिळतात, याच्याने खूप छान टेस्ट येते भजीला. आणि आता यामध्ये मध्यम आकाराचा कांदा चिरून घातलेला आहे आणि थोडेसे 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं भजीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला थोडंसं खाण्याचा सोडा घातलेला आहे, म्हणजे बेकिंग सोडा घातलेला आहे, त्याच्यामुळं भजी छान फुगले जातात आणि आतमध्ये कच्ची पण राहत नाहीत. त्यासाठी मी थोडासा इथं सोडा घातलेला आहे आणि सोडा घातल्यानंतर आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर तेल छान तापू द्यायचं आहे आणि पटपट आपल्याला यामध्ये भजी घालायचे आहेत. भजी लवकर उलटायची नाहीत, खालची बाजू अगदी व्यवस्थित तळू द्यायची आणि मगच ह्याला हलवायचं, नाही तर तोपर्यंत हलवायचं नाही, नाही भजी आपली अगदी व्यवस्थित कुरकुरीत होत नाहीत. इथं छान आपली भजी तळलेली आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता प्रत्येक गृहिणीच्या हाताखालून असा स्वयंपाक गेलेला असतो, त्यामुळे स्वयंपाक बनवायला काहीच वेळ लागत नाही, अगदी पटकन असा हा स्वयंपाक होऊन जातो. तर इथं भजी पण आपली तयार झालेली आहेत. सर्व स्वयंपाक माझा इथं तयार झालेला आहे, पण जे पुरण थोडंसं राहिलेलं होतं आणि पीठ पण मळून थोडंसं ठेवलेलं होतं, त्याच्या आता मी पोळ्या बनवणार आहे. थोडंसं कणिक पण राहिलेलं आहे आणि पुरण पण राहिलेलं आहे. आता शेताकडे पण कुत्र्यांसाठी हे चपात्या द्याव्या लागतात, त्यासाठी मी थोडंसं पीठ जास्त मळलेलं होतं. आता राहिलेल्या पोळ्या आणि चपात्या बनवून घेणार आहे. जर तुमच्याकडे हे अशी नवान्न पौर्णिमा साजरी केली जाते तर कशा पद्धतीनं ती केली जाते हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त करून महाराष्ट्रामध्ये भरपूर सण असतात आणि ते सण प्रत्येकजण साजरा करतो. पूर्वीपासूनच हे चालत आलेली परंपरा आहे की प्रत्येक सण हा मराठी माणूस साजरा करतोच. तुमच्याकडे जर असे सण साजरे करत असाल तुम्ही, तुमच्याकडे जर असे नवान्न पौर्णिमा साजरी करत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशा प्रकारे साजरी करता. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तसं कमेंटमध्ये सांगा. आणि आता इथं राहिलेल्या पोळ्या मी बनवत आहे. पोळ्यासुद्धा इथं माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि चपात्यासुद्धा बनवून अगदी पटकन होऊन जातात. एकदा करायला उभारलं की जास्त वेळ लागत नाही, अगदी लगेच पटकन होऊन जातात. तयार करायचं आहे तर त्यासाठी मी तर आमटी केलेली आहे. आमटी घेतली, दूध घेतलेलं आहे आणि भात घेतलेला आहे, भजी, पापड, पोळी आणि कढी. प्रत्येक सणाला हे बनवलं जाणारं ताट अतिशय चविष्ट आणि रुचकर. याची सर कोणत्याही भोजनाला येणार नाही, कोणत्याही जेवणाला येणार नाही. अतिशय सुंदर असं हे जेवण तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.